अरे तुम्ही या प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणीच आहे माझ्या परीने मी पार्गदर्शक केलंच आहे आता तिनं तुमच्या मायेची गरज आहे खूप दुःख घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस

y ही बाई सुद्धा बढू शकत नाही जन्माला येणं हाच